चलो निकल गए हम सोलो ट्रिप के लिए. आगे आपको बहुत मज़ा आने वाला है. मुंबई से दिल्ली, दिल्ली से मनाली की ओर निकल पड़े हैं हम. मनाली की वादियों में मनाली की ओर जाते हुए ये सब वही का नज़ारा है.
चाहता हूँ नैना, दौड़ना चाहता हूँ, गिरना भी चाहता हूँ, बस रुकना नहीं चाहता.
वाह, लेह से जाने का ये रास्ता बढ़िया. लेह लडाखला जाताना इथे मस्तपैकी छान फोटो काढण्यासाठी जागा आहे.
है जुनू सा जीने में, है जुनू सा सीने में,
गॅलरी इथे लडाखमध्ये. इथं कारगिल गॅलरी आहे. लडाख.
না স্যার, এখন করা যাবে না। অলরেডি আজকের লোড দেখলাম, আজকে 29.8 বোধহয় লোড আছে।
Hall of fame.
Bharat माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय हिंद.
Gurudwara Shri पत्थर साहेबा लेहच्या पुढे आहे. इथं आम्ही आलेलो आहोत आता ट्रिपर आहे. इथं छानपैकी गुरुद्वारा आहे. चलो बाइक पे रोड ट्रिप के लिए.
इथं लेह लडाखमध्ये दोन नद्यांचा संगम आहे. तो इथून वरून नजारा दिसतोय छानपैकी. आजूबाजूला पूर्ण पहाडी, मस्त इथे दोन नद्यांचा संगम छानपैकी. इकडं हवा खूप चालते एकदम, तुम्ही धूळ वगैरे असं बघू शकता, खूप हवा चालत असते. या रोडच्या नावाला मॅग्नेट हिल म्हटलेलं आहे. इथं गाडी जर उभी केली तर हवेने ती आपोआप चालायला लागते, म्हणून या जागेला मॅग्नेट हिल म्हणतात.
या जागेचं नाव मॅग्नेटिक हिल उभी राहिली की आपोआप जाते हवेने.
इथं खूप जोरदार वारा आणि जोरदार हवा तुम्ही बघू शकता. रोड पण देखील अगदी सुसाट, अगदी उंचावर जरी असले तरी रोड अगदी क्लीन आणि नीट असतात. प्रत्यक्ष हा जो अनुभव आहे हा प्रत्यक्ष तिथे गेल्यानंतरचा अनुभव खूप छान असतो. लेह लडाखला एक ॲडव्हेंचर म्हणून किंवा असं ज्यांना कुठलाही हाईटचा त्रास होत असेल तर त्यांनी इकडं प्रवास करायला काहीच हरकत नाही.
हवा चालू आहे. हे स्तूप इथे तयार केलेलं आहे. हा असा नजारा, जोपर्यंत तुम्ही भटकंती करत नाही तोपर्यंत असे सुंदर सुंदर नजारे तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि हेच काम मी करतो आहे, तुम्ही देखील करावं अशी इच्छा. बाकी प्रत्येकाचं वेगवेगळं नियोजन असतं. आणि बघा इथं थंड हवा चालू आहे, त्यामुळे बोलायला सुद्धा त्रास होतो. मधील मॉल रोड. अरे तू ये घे.
इन वादियों में टकरा चुके हैं हमसे मुसाफिर यूं तो कई, दिल ना लगा.
लेहपासून पुढे जाताना नुब्रा व्हॅलीला जातानाचा हा नजारा आहे. सगळं तिकडं सगळं एकदम सुंदरच असतं, वातावरण खासच असतं, काहीच प्रॉब्लेम नाही.
आता आलो आपण खरदुंगला टॉप, 17,982 फुटावर आलेलो आहोत.
मराठी.
हां, कुठून आले? Very good. वा, मग इथलं मस्त सिन्सिनेरी 17,000 म्हणजे जवळजवळ 18,000 फुटापर्यंत आपण इथं आलेलो आहोत. बघू शकता इकडे सगळे टुरिस्ट जेवढे आहेत तिथे सगळे टुरिस्ट ते आलेले आहेत. ॲडव्हेंचरमधला हा एक थरारक अनुभव एन्जॉय करतो आहे. थंडीमध्ये बोलायला पण त्रास होतो आहे. पुढे मध्ये बर्फ पडत होता, पण आता इथं बर्फ पडत नाही आहे, पण थंड हवा सुरू आहे. मस्तपैकी एन्जॉय. थोडी थोडी आता स्नोफॉल होते आहे पूर्ण चारी बाजूला. तुम्हाला बारीक बारीक जर दिसत असेल स्नोफॉल होते इकडे.
तर इथं आम्ही आलो होतो डेझर्ट हिमालय ॲडव्हेंचर पार्क इथे. याच्या गाड्या तिथे आहे आणि इथे भाग मिल्खा भागची फिल्मची शूटिंग झाली होती. इकडे सगळं असं पूर्ण मोकळं आहे. तिथे मॉनेस्ट्री बघायला. हा इथला खालचा नजारा. या इथलं मॉनेस्ट्री आहे, तिथे वरती आपण जाणार त्या साईडला.
संध्याकाळचा नजारा मस्त की मॉनेस्ट्रीची इथे शांत. ही बॅक साईड आहे.
लेहमधील शांती स्तूप आहे. गौतम बुद्धांची छान मूर्ती मस्तपैकी छान आहे.
मोठी उंच मूर्ती. नुब्रा व्हॅलीमध्ये सँड ड्यून म्हणून आहे इथे. ते सगळं रेती इथं कॅमल राईड पण होता तिकडचे. ही पूर्ण मोठी व्हॅली आहे नुब्रा व्हॅलीमध्ये सँड ड्यून हंटर म्हणून आहे इथे सँड ड्यून. तर हे काय नुब्रा व्हॅली टू पेंगॉंगला जातानाचा हा रोड पूर्ण पहाडामधून रोड आहे पूर्ण सगळा. आता आम्ही आलो इथं पेंगॉंग लेक, जिथे थ्री इडियटची शेवटचा जो सीन होता, जी शूटिंग झालेली आहे, तिथे आलेलो आहे. जवळून आपण आता बघणार आहोत. इथं थोडा श्वास घ्यायचा थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. पेंगॉंग लेकला आपण आलेलो आहोत. ही थ्री इडियटमधली स्कूटर. हा लेक असं म्हणतात की इंडिया आणि चायनाच्या मध्ये हा बसलेला आहे. नक्की माहीत नाही, पण साधारण 30 किलोमीटरपर्यंतचा हा लेक पसरलेला आहे. थ्री इडियटपासून बहुतेक याला जास्त महत्त्व आलेलं दिसतंय. लोक पर्यटक भरपूर इथं येतात, सगळे अगदी एन्जॉय करायला. इथं हवा चालत असते, श्वास घ्यायला थोडासा जरा दम लागतो. बघू शकता ते पेंगॉंग व्ह्यूच्या समोरच आता इथं आम्ही कॉटेजला राहायला आलेलो आहेत. ही सगळी कॉटेज आहेत. ही 11 नंबरची कॉटेज मिळालेली आहे. राहायची अशी सोय लेकच्या समोर मस्तपैकी. मी आलो आहोत चांगला पास 17,688 फुटावर आहे. पेंगलांगवरून पुढे लेहला परत जाताना इथं आलो. थ्री इडियटमधलं रँचोचं ते स्कूल होतं, त्या स्कूलमध्ये. हाय, हे आमचे टीचर.
परतीचा प्रवास करताना नवीन मित्रमैत्रिणींसोबत गाण्याचा आनंद लुटताना.
कैसी तेरी खुमारी है हम गुनगुनाने लगे चन्ना।
बहती हवा था वो.
लेह टू मुंबई डायरेक्ट प्रवास करताना लेह लडाखमध्ये खूपच मजा आली. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा आपण एकदा.